आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
150, 60, 70, 80, 200. 211, 21, 230 रुपये जयराज. 180, 200, 10, 20, 230, 35, 40, 41, 55, 50, 51, 55, 60, 65, 70, 271, 75 रुपये, 275 रुपये जयराज. 150, 60, 70, 80 रुपये जयराज. 121 रुपये जयराज. 180, 200, 10, 20, 25, 30, 35, 241 रुपये एम मार्क. 140, 50, 60 रुपये एम मार्क, 100 रुपये एम मार्क, 40, 50, 60, 70, 70 जाहिरात, 100, 110, 20 रुपये एम मार्क. 150, 200, 11, 21, 22, 25, 231. बोलता है पण कांदा क्या है, आदमी के शरीर का कांदा है. 32, 35, 241 रुपये. करू क्या रे बाबा? खाली 150, 60, 65 रुपये खाली. 30, 40, 50 रुपये एम मार्क, 40, 50 रुपये एम मार्क, 50, 60, 100, 120 रुपये जाहिरात. 100, 10, 20, 30, 40, 50, 55, 160 रुपये, 160 रुपये,
खाली.
150, 60, 70, 180 करून ठेवा.
अरे किसका है? मेरा ना?
180, 200, 10, 20, 30, 40, 50, 60, 61, 65, 70, 75, 281. अरे माल काय आहे?
अरे पळेल कपी.
281 दोन्ही जाहिरात.
परत जाहिरात.
70 रुपये जाहिरात. 130, 40, 50, 60, 70, 170 जाहिरात. 150 जाहिरात.
100 10 20 30 50 60 70 80 90 200 1 2 10 12 15 220 22 25 225 230 रुपये खाली.
40, 75, 1, 11. चालतं का?
100 110 20 रुपये 30 रुपये खाली. 180 200 10 20 30 35 40 41 42 200.
1, 31, 41, करा 45.
ए चलो आगे आओ. एक कपिल 245 रुपये 245 रुपये केडी. 30
4, 5,
50 60 70.
घ्यायचे का
एक खालिद भाई बोलो.
ए खालीच बोल.
130 40 41 55 52 55 56 160.
35, 45, 51, 56. ए खाली ए सनी
ऊपर ऊपर डाल के लेके जाने का, तेरे को देने का.
ए खाली देख ना, कल के कल बेचने का.
तो आगे जाके देख, ऊपर ऊपर में जाएगा तुम्हारा.
सनी चला पुढे बस कल के ये कौन तो
देख के लो नीचे, अच्छा देख के लो, अच्छा नीचे ऊपर नीचे देखो.
कल के कल बेचने का. अरे करवायो कल के कल बेचने का.
175 रुपये.
ए चालते का? याला
ये दोघा का अर्धा अर्धा 76 77.
हॅलो थांब थांब, किती कोण आहे?
49 भाड़ा है.
हे 200 रुपये कर दोघात अर्धा.
100 130 40 रुपये खाली 40 50 रुपये MR 70 80 90 रुपये खाली. 100 140 रुपये जाहिरात. 150 70 80 90 200 10 20 230 241 रुपये केळी.
60, 1, करा केळी केळी.
150 60 70 80 रुपये केळी. 100 रुपये केळी. 150 60 70 रुपये केळी. 180 200 10 20 230.